राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुरुषांनी शारीरिक संबंध करत असताना तोच तोचपणा, सारखं सारखं तीच पद्धत, सारखं याचा त्याला कंटाळा येतो, ध्यानात ठेवा. आणि त्याच्यातून एखादा भयंकर गुन्हा किंवा हत्याकांड घडू शकतं अशी कल्पना करायला हरकत नाही आजच्या कलियुगात. अशा वेगळ्या प्रकारचं आसन करण्याच्या नादात एक भयंकर गुन्हा घडला. वीस बावीस दिवसापूर्वी घडलेली घटना आहे, आपण थोडे इसकाटून बघू आता. चंद्रपूर आपला जिल्हा आहे आणि महाराष्ट्रातला, आणि चिमूर नावाचा तालुका, चिमूर तालुक्याचं ठिकाण, त्या ठिकाणी चिमूरमध्ये घडलेली घटना आहे. आणि घटनेला बावीस दिवस उलटून गेले साधारण. नरेश दाहुले, आता नरेश दाहुले कळला की तुम्हाला अख्खी स्टोरी कळली. नरेश दाहुले काय भानगडे बघा, हा नरेश दाहुले लहानपणापासून गुन्हेगारी प्रवृत्तीचा मुलगा, म्हणजे बुवा कष्ट करा आणि भाकर खा ही तर तो काय त्याला मान्य नव्हतं. लोकाचं फुकाट कसं मिळन, नाही मिळलं तर ती जोंबाडून घ्यायचं, कुठं चोऱ्या करायच्या, वाटमारी करायची, कुणाला चाकूचा दाग दाखवायचा, त्याच्याकडून पैसे उकळायचं, लुटायचं, कुठे एखादं नवरा बायको चालले त्या गळ्यातलं मंगळसूत्र हाणायचं, अशा प्रकारचा गुन्हेगारी प्रवृत्तीचा तरुण. आणि त्यात तो काय कुठे सापडला नव्हता, काय नव्हता, त्याचं रेकॉर्डवर नाव नव्हतं, काय नव्हतं. आणि मग त्याला अचानक सांगितलं कोणतरी की बाबा मैदान कर, थोडं ग्राउंडची तयारी कर, पोलीस भरती चालू आहे, अमकं तमकं. लागली ना गोळी त्याची, ते झालं पोलीस. आता भानगड अशी झाली की एका गुन्हेगाराला पोलीसची वर्दी मिळाली आहे, ताकद मिळाली या, आणि त्याची बदली, त्याचं नशीब एवढं चांगलं त्यावेळेस, त्याचं चंद्रबल चांगलं असेल किंवा चांगलं त्याचं म्हणजे राशी भविष्य असेल, त्याला बदली ही चंद्रपूरच्या गुन्हे शाखेत, गुन्हे अन्वेषण त्याच्यामध्ये मिळाली बुवा. आता तिथं जरी हा शिपाई म्हणून जरी लागला कामाला किंवा एखादा पहिल्यांदा पोस्ट कमीच असती, कॉन्स्टेबल म्हणून जरी लागला तरी पॉवरफुल यंत्रणा आहे. आणि हळूहळू त्याच्यात प्रवेश केल्यानंतर की बाबा पाकिट मिळतंय, सत्तर हजार रुपये पगार मिळतोय, आता सगळं सुखात आहे ना, सगळं सुखात. मग ते चांगल्या एखाद्या सुंदर मुलीशी लग्न करावं, प्रपंच करावं, गोंडस बाळांना सांभाळावं, त्यांना शिक्षण द्यावं आणि मरून जावं, सगळं व्यवस्थित होतं ना. आता पैशात एवढं पाठबळ आहे, वरती अमकं आहे तमकं आहे, माझे रुबाब आहे, सगळं मिळालं. पण गप बसन तो माणूस कसला आणि गप बसन तो गुन्हेगार कसला. गुन्हेगाराचे एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, ज्यांच्या आत मनात आतपासूनच गुन्हेगारी प्रवृत्ती असते ना, यांचं एक छोट्या तुम्हाला घटना सांगतो. रस्त्याने चालताना राजा चालला होता, एक राजा हत्तीवर बसून आणि आपल्या प्रजेची पाणी करत होता तो. तर रस्त्याच्या कडेला लोक आपली त्याला न हे करायची, नमस्कार करायची, त्याला मुद्रा करायची. चालला होता आपल्याला हातबीत करीत असं. आता पुढारी करतात बघा असं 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 करतात, हा मी आहे तुमच्या पाठ्यामागं, आणि त्यांचाच कार्यक्रम करेक्ट करतात असलं पुढारी. तसं तो राजानी चाललाय बघत, तो बघत चालल्यानंतर मला सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे. आता झोपडपट्टी होती, झोपडपट्टीच्या साईडला उकांडा होता, कचरा होता आणि तिथं त्या इलाक्यातली बारकाली बारकाली पोरं, आपण पण त्या अवस्थेतून गेले, घरातूनच चड्डी काढून पळत यायचं आणि तिथं संडास करायची, निघून जायचं. ती पोरांची संडास पडली होती आणि तिथं ती डुकरं काही खात होती. अरे रे म्हणला माझ्या राज्यात एवढा अन्याय प्राण्यांच्या. म्हणला काय झालं महाराज? म्हणला डुकरं चक्क घाण खात्यात. नाही म्हणले, तो त्याचा गुणधर्म आहे, ते खाणारच. नाही नाही असं नाही चालणार, त्यातलं एक डुक्कर मी घेऊन या माझ्याकडं. डुक्कर आणलं महालात, त्याला अत्तराच्या पाण्याने न्या न्हायला घातलं, त्याला चांगलं चुंगलं खायला घातलं. काय आता राजाचं डुक्कर येते महाराज, ते काय येडे का तवा? राजाच्या किंवा एखाद्या मोठ्या मुख्यमंत्र्याच्या हाताखालचा चमचा जरी असला तरी जिकडून ऑर्डर येईल तशा प्रकारे तो बोकायचं काम करतो. तसं आहे ते राजाचा डुक्कर सोपं आहे का? सगळीजण डुक्करला सुद्धा जीव लावायची का, राजा डुक्कर आहे. आता ह्या डुकराला एवढं चांगलं हे करून ते डुकराचा एवढा लाजा ला लळा लागला आणि राजाचा डुकरा लळा लागला, ती आपलं राजापाशी झोपायला ह्याला त्याला चकाचक डुक्कर अत्तर मारलेलं, त्याला काय राजाच डुक्कर. मग हत्ती परत फिरायला निघाला, त्याच रस्त्याने चालला होता. डुक्कर त्याच्या मांडीवर शेजारी बसलं होतं, सगळं बघत होतं, सुख इकडं तिकडं राजा सगळे प्रजा बघत होतं, सगळं बघत, डुक्कर बी त्याच्याबरोबरच. आणि मग त्या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी परत त्या बारकल्या पोरांची घाण पडली होती आणि बाकीची डुकरं ती हानीत होती. जसं या डुकरांनी बघितलं की राजाचं डुक्कर आहे, म्हणजे ते विसरून गेलं सगळं. आयला भाऊबंद काय करताना आपण काय करतोय, आपण काहीतरी चुकीचं करतोय बा. पाटकून उडी मारली, त्याला काय मोह आवरलाय, तिथं जाऊन ते गाणं खायला लागलं. याला म्हणायचा रक्त स्वभाव, याला म्हणायचं ती मानसिकताच तशी त्याची. त्याला रोज तुम्ही किती चांगलं खायला घाला तरी ती गाण खाल्ल्याशिवाय राहणार नाही. तसं गुन्हेगाराला तुम्ही काही करा तो गुन्हा केल्याशिवाय राहणार नाही. ह्या बादराला, ह्या नरेश दावलेला एवढी मोठी जबरदस्त वर्दी मिळाली, नोकरी मिळाली. ह्यांनी असा कार्यक्रम राबवला की ती गुन्हेगार आतलं जागा ना त्याच्या गुन्हेगाराला वर्दी मिळाली होती. तिथं काय कुणाला नीट बोलणे नाही, गोरगरीब बघायचं नाही, कुणाचं खरं खोटं बघायचं नाही, ह्याला शिव्या दे त्याला शिव्या दे, याचं पैसे चाप त्याचं पैसे चाप, अशा प्रकारची प्रवृत्ती अशी आहेत बरीच अजून बघून बघून. अँटी करप्शन त्याच्यासाठी आहे, पण थोडी पारदर्शकता जशी जशी येईल तस तशी ही गबाळ कमी होऊन नवीन फ्रेश ताज्या दामाचे पोलीस अधिकारी तयार होत्याल, अशी इच्छा व्यक्त करायला हरकत नाही.
ह्या घटनेमध्ये हा जो नरेश दावले यांनी चक्क गुंडांशी साम संधान बांधलं. आता त्यांचा कामाचा भाग येतो, दरोडे घालणारी चार पाच जण पकडली असत्यान. मग चार पाच जण पकडल्यावर त्यांनी त्यांना कोपच्यात घेतलं, त्यांना म्हणलं ह्या बघा तुम्हाला मी एफ आय आर दाखल करीत नाही, काय होऊन देत नाही, काय नाही, तुम्हाला आता म्हणलं तरी सोडतो, फिफ्टी फिफ्टी करावं लागेल, जमते का बुवा? तुम्ही जेवढा दरोडा टाकतान पन्नास टक्के मला, पन्नास टक्के तुम्हाला. आता गुन्हेगाराचं कसं शास्त्र असतं, गुन्हेगाराला गुन्हेगार भेटला होता जरी हा वर्दीत असला तरी, म्हणला बरं आहे ना, तिथं जाऊन पाच सात वर्ष तुरुंगात खितपत पडण्यापेक्षा देता येते बुवा, मानता येईन बुवा, आता एवढंच मिळालं तेवढंच मिळालं, काही करता येईल, आता सुट्टा, आत्ताची वेळ महत्त्वाची. त्या गुन्हेगारांच्या संगतीने गुन्हेगार दरोडा टाकायचे, लुटायचे, मारहाण करायचे आणि तिथून सोनं जे लबडून आणायचे, पैसे सोनं ती याला द्यायचे. अशा प्रकारचा हा नरेश दावले चंद्रपूर गुन्हे शाखेत कार्यरत होता. बाकीचे पोलीस अधिकाऱ्यांनी जे तपास त्याच्या युनिटचे असतील किंवा बाकीचे युनिट असते, एखाद्या गुन्ह्यात तपास करताना एका पोलीस अधिकाऱ्याला ते त्या न नरेश दावलेपेक्षा रँकनी वरचा होता, त्या अधिकाऱ्याला कळलं की ह्याच्यात चक्क नरेश दावले फसलेला आहे आणि ह्याचा इन्व्हॉल्व त्याच्यामध्ये दिसतंय बा. त्यांनी तात्काळ S P D S P त्यांना तक्रार वरिष्ठांच्या काना हा प्रकार घातला की आपलाच कॉन्स्टेबल पोलीस दलाची प्रतिमा मलिन करतोय, गुन्हेगारी स्वरूपाचे कृत्य करतोय. लगेच घातला बोलून बोलून घातला. म्हणजे एक सिस्टीम अशी असते पोलिसांच्यामध्ये की आतले गात आतले आत त्या अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यात एक मिटिंग बसून वरिष्ठांच्या मार्फत त्याच्यावर कडक कारवाई केली, पण त्याची वर्दी उतरवण्यात आली आणि त्याला निलंबितचा शेरा टेक टाकला अ म्हणजे अमर्यादित काळासाठी. त्याला काही त्यांची इच्छा कावा घ्यायचा, पण त्याला शिक्षा म्हणून त्यांनी दिला बा हुसकून. आता झालं, वर्दी गेली, आता हा झाला एक सर्वसामान्य माणूस, पण आतमध्ये गुन्हेगार तरीही जिवंत होता याच्या. हा नरेश दावले तुम्हाला कळला, दारूचं व्यसन लागलं. ह्या नरेश दाव दा दावलेचा आणखी एक मॅटर होता. याची एक क्रश होती, क्रश क्रश तुम्हाला कळत नाही, ते इंग्रजी तुम्हाला कळायचं नाही, मी थोडी काटून सांगतो. अकरावी बारावी हा जे अकरावी बारावीला होता त्याच्या वर्गात त्याची जी क्लासमेट होती आणि तिचं नाव आहे अरुणा काकडे. ह्या बारावीपासून यांचं जांगाजुंगा होता, लफडं होतं, गोठाळा होता, कोच्या होता, सगळं काय होतं. हा बारावीच हिला अक्कल नाही, त्याला अक्कल नाही. आता बारावीचं वर्ष समजा समजू शकतो आपण, जाऊ द्या नवीन पोरं आहेत अमकं तमकं, पण यांच्या भेटीगाठीन फोन कमी होत नव्हतं. आता हे इतक्या वर्षापासूनचं लफडं, आता त्या अरुणा काकडेचं वय सदोतीस, लफडं सतरा वर्षापासूनचं, सतरा दहा सत्तावीस वीस वर्षापासूनचा कारभार म्हणजे काय थोडा आहे का तुम्हाला सांगतो. त्या बाईचा शरीराचा प्रत्येक सेंटीमीटर सेंटीमीटर ह्याला माहीत होता आणि याचा सेंटीमीटर सेंटीमीटर तिला माहीत होता. वीस वर्षाचा संबंध आहे. बघा जगात क्राईम एखादा होतो म्हणजे कसा होतो. आणि फक्त माझी हात जोडून एकच विनंती आहे, अशा स्वरूपाचा प्रकार तुमच्या लाईफमध्ये जर काय झाला फक्त जीव जाऊन देऊ नका आणि क्राईम करू नका, गुन्हा करू नका. यांचा मॅटर कसा करेक्ट होतो आपण बघू आता.
एकमेकाचं लय असं मिठाडच बुवा, लय मिठाड जोरात. आता हे असं होतं, मिठाड होतं की याच्यातून काय कोणाला काय पैसा नको, कोणाला काय नको. आता हा नरेश दावले ज्यावेळेस वर्दीत होता त्यावेळेस जे सोनं नाणं पैसा प्रचंड यायचं याच्याकडं, तिला मोठं कुतूहल वाटायचं त्या अरुणाला, अरे एवढं माल कुठून येतोय बुवा. ते आता खरं आतलं काय कोण कोणाला सांगतं का, ये लॉजवर ये, भेटायला ये, चंद्रपूरला ये, तुला मी दोन तोळं एक तोळं, एका ठोक्याला जेवढा पगार नाही तेवढा लाख सव्वा लाख रुपयाचं सोनं करायचं ह्यो का. जिकडं चोराचे संधान म्हणजे सोनं नाही ते फार हिरं करीन ना तिला, असं हिऱ्याचा हार करीन, हिला काही मेळ लागत नव्हता. पण तिने काय डोकं लावलं, आंदे येतंय ना नाही कायला म्हणायचं नाही म्हणायचं नाही, पण तिने काय स्वतःहून मागणी करत नाही मला हे then they. तिचा व्यवसाय काय होता बघा, अरुणा काकडेचं लफडं जरी असलं, तिचं लग्न झालं, नवरा बिचारा चांगला होता, शांत होता, अतिशांत होता, तो काय ते डोकं लावित नव्हता, दोन मुलं होती, मुलं शिकत होती, सगळे व्यवस्थित होतं. पण या बाईचं एक नवऱ्याने काहीतरी तिला एक हे असावं मनाला विरंगुळा म्हणून त्या चिमूर या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी एका कॉलेज शाळेच्या समोर जनरल स्टोअर, ती बी असं रपाट्या मारणाची सॅक वया पुस्तकं टाकून दिलं त्याला, कुठं स्प्रे तुमचं काय लाखलपडी असते ती सेंट अमकं तमकं नेल पॉलिश सगळं, महिलांची मुलींची मुलांची भरपूर गर्दी तिथं, चांगला सेल व्हायचा. ती जनरल स्टोअर चालवायची. आता शेच्याकून असं सोनं नाणं एवढा लाभ काय मिळाला तिथं, तर एवढं सामान भरलं की ठेवायला जागा नाही कोपऱ्यात. हा गरिबाच्या सामान बघा निम्मं कोपरं मोकळंच, इज्जतदाराचाच असतं. आणि ज्याच्या मागं दोन नंबर आहे अनैतिकता, हा ते कुणाच तरी आशीर्वाद आहे, ठेवायला जागा नाही हो सामान, लय अवघड. ठेवलं बा तिथं सामान, काच काटून सामान मोठं जनरल स्टोअर की लोकं बी फाकाळली पार तिथून दोन रुपयाने माग असं नाही घ्यायची. पैसाच पैसा पैसा इतका पैसा की काय करावं पैशाचं कळाना त्या अरुणा काकडेला. धुंदबाई त्याचा जावा कॉलिन तेवढा जायचं आणि कार्यक्रम करायचा, बाकी बाहेर डोकं लावायचं नाही. बाकी जुनी मैत्री वीस वर्षापासूनची, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड ओके चलून द्या, चालणारच होतं. आता पण ह्याच्यातसुद्धा तो परिस्थिती कुठे बिघडली आणि एखादा क्राईम याचा गुन्हा कसा घडतो आपण बघू. हा जो नरेश दावले ह्याची वर्दी गेली, तो वर्दी गेल्या बऱ्याच गोष्टी गेल्या, वर्दी गेल्या, रुबाब गेला, आईस गेली, माज गेला, एक्स्ट्रा येणारा पैसा गेला, पगारही गेला. हा झाला सर्वसामान्य माणूस. मग जो पैशात ज्याला लोळायची सवय आहे त्याचा जर गापकुनी बंद केला तर याड लागतं ना त्याला, तसा प्रकार याचा झाला. आईला म्हणला वाटलं झालं बा आपलं बा, हे आता जागा यायला लागलं बरं का, पण मनात गुन्हेगार कायम. मग ती दारू प्यायला लागलं, टेन्शन झालं. पण टेन्शनने दारू दारू प्यायला टेन्शन फक्त तीन तासासाठी लांब जातं, चौथ्या तासाला ते दुप्पट होऊन परत येतं. गॅप पडला असतो ना तीन तासाचा मध्ये, दारूने फक्त लिव्हर तुमचे ऑर्गन्स जे आहेत तेच खराब होणार, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचा जर पैशाचा प्रॉब्लेम असेल त्यासाठी पैसाच निर्माण करावा लागतो, तर ब पैशाने पैसा मिळतो, तसा मिटत नाही. दारूने ताज्यात मिटत नाही, उलट दारू पिट पिणं लय कॉस्टिक आहे, दोनशे रुपये कॉस्टली कॉस्टली लय महागडे आहे. दोनशे रुपयाचे क्वार्टर घेण्यापेक्षा दोनशे रुपयात अख्खा भाजीपाला येऊ शकतो.
शंभर रुपयाचा धान्य आणि शंभर रुपयाचा जर बोफळं बिफळं कमी पैशाचा भाजीपाला घातला अख्खा आठवडा त्या पोराबाळांचा निघू शकतो. पण ती तीन तासासाठी ती पेत्यात, चौथ्या तासाला ती मुतून जात्यात, दोनशे गेलं बुवा. हा असंही पडलं नाही जात. तो लागला कचकाटून प्यायला, तेवढं लोक विचारच करत नाही, का करत नाही कोणाला माहिती. लागला पियाला पियाला लागला, मग तेवढा थांबत नव्हता. हिची आठवण झाली तो मधल्या वेळेत रात्रीच्या वेळेस अश्लील फिल्म बघायचा मोबाईलवर. आईला म्हणला मी वीस वर्ष कार्यक्रम राबवतोय आणि वीस वर्षापासून जे मला अनुभवलं नाही ते आता अनुभवायला काय हरकत नाही. दारूच्या नशेत बरं का, दारूच्या अंमलाखाली माणूस काय निर्णय घेऊन सांगता येत नाही. उदाहरणार्थ त्यांनी असं ठरवलं की आपण नैसर्गिक सेक्स असतो, जो नैसर्गिक जी पद्धत आहे ती अवलंबतोय, थोडासा गुदमैथून करून बघू किंवा आपण ह्या नरेश द दावलेलं एवढं कळायला पाहिजे की ह्याच्यामध्ये समोरच्याची संमती आवश्यक आहे, बरोबर का. तुम्ही कुठेही काही करू शकत नाही. सोन्याची कांडी तुम्ही गाणीत घालण्याऐवजी तुम्ही योग्य त्या ठिकाणी घाला असं निसर्ग सांगतो, ती थोडं घ्या, नाही ते तुम्हाला काही वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आता बघा ह्या घटनेमध्ये त्यांनी तर बोलावलं बुवा म्हणला. आणि त्यात अजून एक प्रकार सांगतो, काही लॉजवर ही एखाद्याची शारीरिक संबंध करणे किंवा अनैतिक संबंध ह्याची एक आतली प्रोसेस तुम्हाला सांगतो, ते कोण सांगणार नाही, पण माझ्याशिवाय तुम्हाला कोण सांगणारच नाही. बऱ्याच वेळा नुसतं पुढची स्त्री लोकांना तिथं अवेलेबल होतीच, कारण ते काय ते सामानच असतं, कटावलेलं असतं, दुनिया असती, संमती असती, सगळं असतं. पण लोकेशनला फार महत्त्व आहे ह्याच्यात. प्रत्येक पुरुषाची पद्धत वेगवेगळी असते. लोकेशन काहींना पाणी, काहींना लॉज, काहींना नुसतं जंगल, काहींना गाडी, ही याच्यात तुम्हाला ते आतलं कळायचं नाही, असा विषय असतो. ह्यो म्हणला आज आपण फॉरेस्ट म्हणजे जंगलातला, ती जंगलात कार्यक्रम वेगळा असतो, तुम्हाला सांग कळत नाही ते आतलं. जंगलातला संबंध म्हणजे असा प्रकार असतो की ती एवढूसा कपडा सुद्धा ठेवत नाहीत, कारण जंगलच आहे ती. पूर्वी आपण तसेच होतो नग्न अवस्थेत, तशा प्रकारे तो मुक्त संचार पद्धत केली जाते, ती तुम्हाला लगेच कळायचं नाही, सांगतो मी हळूहळू. तर ती तशा मग आता जंगलात न्यायचं आणि तिथं हे अशा प्रकारचा गुदमैथून ज्याला म्हणतो आपण तशा प्रकारचा गुदमैथून करायचा असं यांनी ठरवलं. दीड दोन क्वार्टरची नशा डोक्यामध्ये, फोन केलेला आणि बोलावलं कुठं तर हरिश्चंद्र मेळा म्हणून एक जंगल आहे तिथं चंद्रपूरच्या बाहेर. चंद्रपूर गडचिरोली लय डेंजर एरिया आहे, म्हणजे वाघ बीग सगळे तिथं, म्हणजे सगळं जंगली. त्यातले त्या जरा रहिवासी जवळ असलेलं सेफ. आता पोलीस स्वतः म्हणल्यावर त्याला पहिला होता पोलीस, त्याला ते माहीत होता कुठला एरिया सेफ आहे कसा आहे, हे अशा प्रकारचं संबंध ठेवायला आले बाई. तिने खरेदी आपली केली, उरकली. एक तीन साडेतीनच्या आसपास आली तिथं तीन वाजता की त्यांचं ते सगळा कपडे बिपडे आखे काढून टाकले जंगलात. आणि ह्याचा जो नॅचरल पद्धत सोडून त्यांनी ती वेगळ्या पद्धतीने डायरेक्ट सुरुवात विचारले नाही, बांधणार काय नाही काय नाही.
मग तिने डायरेक्ट नकार, ए घालायची तर घालायची, कुठेही घालायची नाही असं तिने. ते कसं असतं, स्त्रीच्या बोलण्याचा अर्थ नाही म्हणजे नाही असतो. जरी वीस वर्षात लपडा असतं तरी ती जुळायच नाही आपल्याला. जिथं मला कम्फर्टेबल वाटतंय, जिथं माझी मानसिक आणि शारीरिक तयारी आहे तिथं डोकं लावायचं, नको तिथं डोकं लावायचं नाही. आणि शोभ बिगर चुंबळीचं डोकं लावायला गेला, चुंबळ गरजेची आहे ना, नाही तर हांडासुद्धा भरला टोचतो डोक्याला, तुम्ही हांडात पाणीच व्हायला नाही तुम्हाला काय माहिती. चुंबळ गरजेची आहे, जमणार नाही तुम्ही आमची चुंबळ फेल करून टाकता, हा विषय नाही. असं ते नॅचरल आणि जरा शुद्ध वेत जा, हे चांगलं नाही. कारण तिला बी कळलं होतं की हल्ले दारू प्यायला लागलाय, पण बाई तशी नेरच होती. शेलो काय ऐकाय तयार नाही. आता ही डोक्यात गुन्हेगार जास्त नाही याच्या, हे ऐकाय तयार नाही. मग थोडासा विषय जबरदस्ती टाईप कट त्यांनी नेला, तिने काय होऊन दिला नाही. मग ह्याला म्हणतात नियती बरं का, तिने होऊन काय दिला नाही. ह्यो रागाच्या भरात यांनी असं काचकाटून नरडं दाबलं की बाई झाली लुळी होऊन पडली खाली, लुळीच म्हणजे खलास झाली बाई, नरडत तेवढ्या स्पीडने दाबलं होतं. आणि मग हे थोडं बहाणा आलं, अर त्याला म्हणलं आपल्याकडून आता क्राईम झालेला आहे. तिथं जुनाट वन विभागाने पाण्याची टाकी बांधली होती जनावरांना पाणी पिण्यासाठी, आणि ब बऱ्याचशा सरकारी योजना असतात त्या दुळखात पडत्यात, गंजून जातात, हे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यात काड्या कुत्र्याचं पाणी नाही, काय नाही, देखराख देखभाल नाही, कोण नाही, ते सरकारी काम असंच असतं. त्यात कचरा बिचरा होता, त्या पाण्याच्या टाकीत ती बॉडी त्यांनी टाकून दिली, उघडं बिगडं गुंडाळून टाकून दिली आणि तिथून झाला पसार. आता तिथून पसार झाल्यानंतर दोन तीन दिवसांनी आता तिच्या नवऱ्याने तक्रार दाखल केली की बाबा माझी बायको मिसिंग आहे, असं तसं, तिचा नंबर दिला, ते कॉल डिटेल्स अमकं तमकं, ह्याच्यावरून ती तीन दिवसांनी वर्दी मिळाली की ह्या ठिकाणी बॉडी सापडली. मग अरुणा काकडेची बॉडी त्या ठिकाणी सापडली, वय वर्ष सदतीस. ती बॉडी तशा अवस्थेत सापडल्यानंतर पी एमला पाठवून दिली, सगळे कॉल डिटेल्स चेक केले. शेवटचा कॉल ह्या नरेश दावलेचा. नरेश दावले अख्ख्या पोलीस डिपार्टमेंटला माहीत होता की पोलीस सदरक्षण आहे, खलनिगर नाही, ह्या वाक्याला हा दब्बा आहे, हा माणूस गुन्हेगाराला वरती चुकून चढावली गेली, काढून घेतली नंतर प्रशासनाने ती, पण त्याचा शोध चालू केला आणि उचलला. आता शो पोलीस पोलिसाचं म्हणजे वर्दी उतरवलेल्या गुन्हेगार होता तो, त्याचं कार्यक्रम राबीत होते पोलीस आत्ता हयात असलेले, आता त्याची कल्पना पुढच्याला बी असती. त्यांनी अजिबात मारहाण करून दिली नाही, कारण त्याला माहिती आहे रपकून कबूल होण्यापेक्षा न रपकावता कबूल व्हावं आपलं. त्यांनी सरळ डोकं लावलं, म्हणला अजिबात अंगाला हात लावू नका, काय मला तुम्हाला फाशी द्यायची ती द्या. आणि त्यांनी सगळी घटनाक्रम सांगून टाकला, कल कबूल जबाब लिहून दिला, मार काय खाल्ला नाही. आणि तिथून पुढं वरिष्ठांनी ती केस न्यायालयात अजून सॉरी अजून न्यायालयात ती केस स्टँड झाली नाही, कारण घटना घडली या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी हरिश्चंद्र मेळा या जंगलात ती घटना घडलेली आहे. आणि ह्या घटनेतून तुम्हाला एक गोष्ट घ्यायला हरकत नाही, धडा सांगतो तुम्हाला.
की जग लय विचित्र आहे, सगळ्या स्फोटक वस्तू तुमच्याकडे तुमचा मोबाईल आहे, ध्यानात ठेवा. त्याचं किती अनुकरण करायचं किती नाही हे आपापल्याला देवान दिलेले. तुम्हाला समजा हे आयुष्य तुम्ही समजा मी म्हणतो नाही कुटुंबाचा विचार करत, पोराबाळांचा, बायकोचा, समाजाचा, कोणाचा नाही करत, कमीत कमी स्वतःचा आहे हा देह तरी जास्त कमीत कमी सत्तर वर्ष जगन, तसा टिकायचा नाही पण टिकन एवढं तरी प्रयत्न करा ना. कारण तुमच्या वाट्याला जिवंतपणी अतिशय भयानक आणि विद्रूप अशा प्रकारचं तुरुंगातलं जीवन भोगायला येऊ शकतं. अजून गुन्हा क्राईम असेल, केस जर रिअरेस्ट ऑफ the rear असेल तर तुम्हाला फाशी, तुमच्या पाठीमागचे जेवढे त्यांना समाजाचे टोमणे सगळे नरकात जातात. अशी परिस्थिती समाज बाकीच्या नरकात घालवतो आणि तुम्हाला फाशी. अशा प्रकारच्या गुन्ह्यापासून तुम्ही लांब राहिलं पाहिजे. आणि ह्याचा एक पाच दहा मिनटाचं मनोरंजन त्यातली पण सवय नाही लागली पाहिजे. म्हणून एखाद्या वेळेस थोडं पाहणं ठीक आहे बुवा, फारच पाहू नका असं म्हणायचं तुम्ही काय ऐकणार नाहीत, पण त्याच्या आहाराने जाता फक्त मनोरंजन करून पर्यंत तिथपर्यंत ठीक आहे. आणि स्वतःचं लाईफ हे स्वतः घडवण्याची प्रक्रिया तुम्ही अशा वाकड्या तिकड्या गोष्टी जाण्यापेक्षा तुम्ही आहे ना सगळ्यात जवळचा मित्र स्वतःच्या अकाउंटला समजा, आणि तुमच्या अकाउंटमधला आकडा जेवढा मोठा तेवढी तुम्हाला समाजात किंमत आहे आणि तुम्हाला अनटच राहणार तुम्ही ध्यानात ठेवा. अनटच म्हणजे कसं, तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही लाईफ. आणि ऐन टायमाला आणीबाणीचा काळ उद्भवावा लागेल तुम्हाला तो पैसा कामाला येणार. एवढं येड्याचं ऐकलं तरी तुमचं जीवन सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी माऊली.